जून महिन्यात मात्र आम्ही घेरणार आहोत. आता त्यांनी का दिसतं किंवा ज्या तरतुदी दिसतं त्या सामान्य माणसासाठी आहेच नाही. सांगायला लाडकी बहीण आहे, पण प्रत्यक्षात लूट चालू आहे, प्रत्यक्षात लूट चालू आहे. आणि म्हणून त्याचं पहिलं आंदोलन आता आम्ही चौदा तारखेला सगळ्या मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान करणार. या दरम्यान गुलाबराव पाटलांच्या गाडीचा हवा सोडणार. ते आंदोलन भाग म्हणून, रोष म्हणून नाही. त्यांचं झाल्यावर पुन्हा एक नाव आम्ही समोर करू. जेथपर्यंत दिलेलं वचन खास करून सरकार देऊ काहीच करत नाही आहे. म्हणजे फक्त वचननामा जाहीर केला, छापला, मतं घेतली, पण आता त्याच्यावर फडणवीस साहेब बोलायला तयार नाही. त्यांना बोलणं करण्यासाठी चौदा तारीख धर्मवीर संभाजी महाराजची जयंती आहे, तेव्हा रक्तदान करून रक्त सांडवाची वेळ येऊ देऊ नका ह्या इशारा द्यायचा आहे. आणि जून महिन्यात मात्र आम्ही घेरणार आहोत. आता त्यांनी काय म्हटलं होतं, त्यांचा संकल्प काय होता बीजेपीचा, का आल्याबरोबर आम्ही एकवीसशे करू, मग एकवीसशे केलेच नाही. आणि आज अर्धे दिव्यांग जर तुम्ही पाहिलंय तर त्यांना दर एका महिन्यानं मानधन भेटत नाही, पण सगळ्या मोठ्या बिल्डरचे पैसे बरोबर निघतं, त्यांचा एकही हप्ता रुकला नाही. मग दिव्यांगाचे का रुकतं? आमच्या विधवा भगिनीच्या का पैसे रुकतं? संजय गांधीचे चार चार महिने भेटत नाही. रोजगार हमी योजनेचे पैसे आठ महिने झाले, आठ महिने. तो चोवीस तास ते काही योजनेचे नाही आहे, मेहनतीचे पैसे आहे. ज्यानं मजुरीवर काम केलं आणि आठ आठ तास काम केलं त्यांना चार चार आठ आठ महिने पैसे भेटत नाही मजुरांना, कसे जगणार आहे? लक्ष नाही, एकतर मीडियाचं लक्ष नाही, आमचंही लक्ष नाही, राज्यकर्ते लोकांना त्याचं काही लेनदेन नाही. काश्मीर घटनेवरून हे बोलत नाही, देशात जे वातावरण होत आहे, जसं आता कधी मराठीचा मुद्दा येतं, कधी हिंदी भाषिकाचा मुद्दा येतं, कधी अफजल खानाची औरंगजेबाची कबर येतं, कधी वाघ्या कुत्रा येतं. मग आमचं असं म्हणणं आहे का या सगळ्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या का दिसत नाही तुम्हाला? माझ्या दिव्यांगाचा पगार वाढला पाहिजे, अजूनही घर भेटलं नाही. एकट्या गोदरेजला जर तीन हजार एकर दिली जातं ते का तुम्हाला समजत नाही? इथं पाय पसरायला जागा नाही आणि एका गोदरेज कंपनीला तुम्ही तीन हजार एकर जमीन या मुंबईतली दिली, सहा जणे जवळ सहा हजार एकर जमीन आहे, त्यावर या मुंबईतलं कोणी बोलायला तयार नाही. हे दुःखाची गोष्ट नाही, ह्या वेदना नाहीये. अरे आम्ही बुलडोजरनं त्यांची घरं पाडा, अधिक पाडा, बुलडोजर त्या घरात त्यांना दफन करा, पण साडेतीन लाख शेतकरी मेले, त्याची कबर खोदावं लागली. आम्ही कोणाचे घरं पाडायचे? आम्ही कोणाचे घरं पाडायचे?